हाय, हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. खरं तर हा आजपासून पहिला व्लॉग सुरू होणार आहे. म्हणजे विशेष कारण म्हणजे बरेच जण म्हणत होते की तुम्ही शोसाठी म्हणजे आमचं ट्रॅव्हलिंग खूप असतं, बऱ्याचशा ठिकाणी शो होतात, तर तुम्ही डेली व्लॉग सुरू करा किंवा आमचं रुटीन कसं असतं. काही दिवसापूर्वी आमचं प्रॅक्टिस सुरू आहे, रिहर्सल सुरू आहे, तर ते आमची रिहर्सल कशी असते, त्याचं स्वरूप कसं आहे, कसा सेटअप असतो, ओव्हरऑल सर्व माहिती हळूहळू या व्हिडिओमधून तुम्हाला मिळेल. पण तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. सो चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करू आणि जाऊया आमच्या रिहर्सल हॉलमध्ये. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे, बऱ्याच जणांचा मला पर्सनली मेसेज यायचा इन्स्टावरती की तुम्ही इतके शोसाठी बाहेर बाहेर फिरता, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जाता, तर तुम्ही डेली व्लॉग बनवा. म्हणजे तुम्ही शोजचे व्हिडिओ तर कंटिन्यू येतीलच, पण आत्ता सध्या आमची रिहर्सल सुरू आहे, प्रॅक्टिस सुरू आहे, जे जवळजवळ गणपतीपर्यंत असते. म्हणजे जो तुम्ही आमचा ऑर्केस्ट्रा वैभवचा शो सर्वजण जो पाहता, ज्याच्यावरती अख्खा महाराष्ट्र प्रेम करतोय, पण त्याच्या पाठीमागचं कष्ट खूप आहे, ज्याची रिहर्सल असते, पूर्ण डान्स कोरिओग्राफी केली जाते, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे जे नृत्य आविष्कार बघता स्टेजवरती, ते कशा पद्धतीनं सेट केलं जातं, त्यासाठी कोरिओग्राफर असतात, आमच्या म्युझिशियनची संपूर्ण टीम असते, ज्यांची प्रॅक्टिस असते, त्यांचंही रिहर्सल असतं. या दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं जे तुम्ही स्टेजच्या माध्यमातून वेगवेगळ्या नृत्याच्या माध्यमातून पाहता. ठीक. सो फायनली आपण आलेलो आहे. हा आमचा मालकांचा बंगला आहे. बंगल्याच्या समोरच हॉल आहे जिथे आमची रिहर्सल आहे. तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. आमच्या हॉलमध्ये तर आलो आहे, परंतु सध्या आता नाटकाची रिहर्सल सुरू आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने असू शकतं.
शिक्षणाचा खजिना चालत नाही तर पैशाचा खजिना उघडावा लागतो. अगं काय काय पाहिलं त्याच्यात? उद्या नवऱ्याचा हात हातात घालून या श्रीमंत बाबाच्या दारात भीक मागायला येशील तेव्हा लातेनं ठोकरीन तुला, हे लक्षात ठेव.
बाबा, देवाने दोन हात दिलेत आम्हाला, कष्ट करून पोट भरण्याची जिद्द आहे आमच्यात. आणि तशीच जर वेळ आली हात पसरण्यासाठी देवाच्या दारी जाईल, पण तुमच्या घरी कधीच येणार नाही हात पसरण्यासाठी.
रडू नकोस.
चला तर मग आता बघूया. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत ते प्रवीण सर आहेत, ज्या आमच्या लावण्या सेट करतात, ज्यांची कोरिओग्राफी असते. तुम्ही प्रत्येक वर्षी जी पाहता ती लावणी. खरं तर लावणीच्या बाबतीत अखंड महाराष्ट्राची लाडकी लावणी आहेच, परंतु ऑर्केस्ट्रा वैभव स्पेशली आम्ही लावणीला खूप महत्त्व देतो. प्रत्येक वर्षी लावणीसाठी ही कोरिओग्राफी करतात, जे रसिकांना आत्तापर्यंत खूप आवडली. आणि या लावणीचा सुद्धा थोडासा आनंद नक्कीच घ्या. आणि इकडे आहेत आमच्या ऑर्केस्ट्रा वैभवचे सर्व म्युझिशियन, जे एका गाण्यासाठी ट्राय करतायत. एक खरं तर लावणी ट्राय करत आहेत सर्वजण. याच्यासाठी हे व्हिडिओमध्ये सध्या रिहर्सल सुरू आहे, ज्यामध्ये आमचा पूर्ण म्युझिक बँड तुम्हाला दिसतोय, जे स्टेजवरती तुम्ही बरेचसे वर्ष पाहता. आणि या व्हिडिओमध्ये सध्या वेस्टर्न डान्स थीम सुरू आहे, जे तुम्ही स्टेजवरती पहा. नक्कीच गणपतीपासून जेव्हा आमचा शो सुरू होतील तेव्हा तुम्ही हे फ्युजन नक्की पाहाल. हे सर्व डान्सर्स बरीचशी वर्ष ऑर्केस्ट्रा वैभवमध्ये काम करतायत. हा एक डान्स सेट करायचा सुरू आहे, परंतु मी म्यूट केलेला आहे.